जर महिन्याला आपण ग्रामसंघाची मिटिंग घेतो, तर ग्रामसंघाच्या मिटिंगला येण्यासाठी सर्व बचत गटांना आपण कळवतो की ग्रामसंघाची मिटिंग आहे आणि तुम्ही या. मग या ग्रामसंघाच्या मिटिंगला येण्यासाठी नोटीस काढायची असते आणि लिपिकेला हा अजेंडा तयार करायचा असतो. तो कसा करायचा आणि ती नोटीस कशी लिहायची ते या व्हिडिओमध्ये सांगण्यात आले आहे. तर मासिक सभेची नोटीस सर्व बचत गटांना कळविण्यात येते की विश्वेश्वरा ग्रामसंघाची सभा दिनांक 18/8/2025 रोजी, वार सोमवार, वेळ सकाळी 11 वाजता ग्रामसंघ कार्यालय येथे खालीलप्रमाणे विषयावर आढावा घेण्यासाठी सभा बोलवली आहे. तरी मासिक आढावा बैठकीस सर्व बचत गट अध्यक्ष, सचिव यांनी उपस्थित राहावे ही विनंती. सभेपुढील विषय: मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, CIF परतफेड, VRF वाटप करणे. माननीय अध्यक्ष सो यांचे परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या विषयावर चर्चा करणे. वरील विषयानुसार चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. तरी सभेला वेळेत उपस्थित राहावे ही नम्र विनंती. विश्वेश्वरा ग्रामसंघाचा सही व शिक्का खाली करण्यात यावा.